शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे जिजामाता डेअरी फार्मवरती. बघूया त्यांच्या घरी किती म्हशी आहेत आणि किती गाय आहेत. नमस्कार शकील भाई.
नमस्कार.
नमस्कार. किती म्हशी आहेत आपल्याकडे आता विक्रीसाठी?
आपल्याकडे आता ही 10 म्हशीची गाडी आलेली आहे. आणि या 10 गाय आल्या होत्या. 10 गाय आठ आठ गाय विकल्या, त्या दोन गाय आहेत. हो.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, क्वालिटी एकदम टॉप क्वालिटीच्या गाय आहेत. हे बरं, हिला किती लिटर दूध चालू आहे बरं आता सध्याला?
हिला खाली होऊन 4 दिवस झालेले आहे. हिच्या खाली वासरी आहे, हिच्या खाली कालवड आहे. ही दाताला सहा दाते. ही दुसऱ्या वेताची गाय आहे. ही 25 लिटरच्या बोलीत द्यायची आपल्याला. 25 लिटर दूध चालू आहे.
आणि ही?
आणि ही पण ही 22 लिटर दूध चालू आहे आता.
22 लिटर का?
हो, हिच्या खाली गोरा, हिला खाली होऊन 8 दिवस झालेली आहे.
8 दिवस झाले खाली होऊन.
हो, दाताला सहा दाते.
दाताला सहा दात आहे.
हो.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या गाय आहेत. या म्हशीचं काय सांगितलं बरं?
या म्हशी जे आहे त्यांना 8-8, 10-10 दिवस टाईम आहे खाली व्हायला आता सगळ्या म्हशी.
8-8 दिवस टाइम आहे अजून.
हो, आणि सगळ्या म्हशी 10 लिटर पुढच्या, 12-14 लिटर दुधाच्या म्हशी आहेत.
हा, बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या दुसऱ्यांदा तिसऱ्यांदाच्या म्हशी आहेत सगळ्या आणि प्युअर रिंग म्हशी आहेत, प्युअर मुर्रा जातीच्या म्हशी आहेत, एकदम टॉप क्वालिटीचे.
दुसऱ्यांदा तिसऱ्यांदाच्या म्हशी आहेत सगळ्या.
ज्या कोणा शेतकऱ्याला म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांनी जिजामाता डेअरी फार्मला संपर्क साधा. बरं, यांच्या प्राईस आम्हाला कळवत सांगता का एकदा?
आपण सांगू ना प्राइस तुम्हाला. आपल्याकडं 90,000 रुपयापासून तर 1,30,000 रुपयापर्यंत म्हैस आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि प्रत्येक म्हशीची आपल्या अंगाची, साडाची, दुधाची आणि म्हैस कोणत्या प्रकारची आजारी नाही आपली बोली असते.
आणि तुमच्याकडे युट्यूबच्या आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून शेतकरी आले तर तुम्ही काय सांगता बरं त्यांना?
आपण त्यांना लोकांपेक्षा कमीत कमी 5,000 रुपयाने म्हैस कमी द्यायचा प्रयत्न करू, कारण शेतकरी सध्या शेतकरी नुकसान भरपूर झाली आहे आणि दिवाळी तोंडावर आहे, त्याच्यामुळे बाजारामध्ये पण गिऱ्हाईक कमी आहे. शेतकऱ्याला आपल्याकडे आलं तर आपण शेतकऱ्याला एकदम रिझनेबल भावामध्ये म्हशी अंगाच्या, स्थानाच्या, दुधाच्या बोलीमध्ये आणि म्हैस कोणत्या प्रकारची आजारी नाही या बोलीत आपण शेतकऱ्याला म्हशी देऊ. महाराष्ट्रातून कुठून जरी शेतकरी बांधव आपल्याकडे आला तर त्याच्याकडे आपल्याकडे त्या ट्रान्सपोर्टची व्यवस्था असते, त्यांच्या राहण्याची, जेवणाची पूर्ण व्यवस्था असते.
आणि ते तुमच्याकडं मुक्कामाच्या दिशा म्हणजे शुक्रवार उद्या आहे ना, आज आदल्या दिवशी आले, त्यांची राहायची व्यवस्था व्यवस्था?
सगळी व्यवस्था आपल्याकडे असते. आपल्यापासून श्री क्षेत्र शनी शिंगणापूर हे अवघ्या 5 किलोमीटरवर आहे. त्याच्यामुळे शेतकरी बांधवाला राहण्याची व्यवस्था आपली शनी शिंगणापूरमध्ये असते आणि दिवसभर आपण आपल्या खेड्यावरती फिरून, आपल्या गोठ्यावरती फिरून आपण म्हशी दाखवतो. काही म्हशी वेलेल्या असतात तर आपण त्यांना त्या दोन टाइम, तीन टाइम पिळून देतो आणि मग त्यांची राहण्याची व्यवस्था आपण शनी शिंगणापूरला केलेली असते.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या प्युअर मुर्रा जातीच्या म्हशी आहेत. ज्यांना म्हशी खरेदी करायच्या त्यांनी जिजामाता डेअरी फार्मला संपर्क साधा. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
ही म्हैस दाखवा, 14 लिटर दूध बोली द्यायची, दुसऱ्या हाताची म्हैशी.
ही दुसऱ्या येताची आहे का?
हो.
बघू शकता शेतकरी, प्युअर रिंग म्हशी आणि एकदम टॉप क्वालिटीची म्हशी.
खाली दाखवा.
एकदम टॉप क्वालिटीची म्हशी. 8-10 दिवस बाकी आहे तिला. बरं, हिची काय प्राइस सांगितली बरं?
हिची प्राइस फक्त आणि फक्त दिवाळीच्या मुहूर्तावर 1,25,000 रुपये ठेवली.
1,25,000.
हो.
आणि?
आणि तिची पण 1,25,000, 2.5 लाख रुपये जोडा द्यायचा.
2.5 लाख रुपयाला जोडा. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
आपला कॉन्टॅक्ट नंबर 9119499505.
बघू शकता, ज्यांना म्हशी खरेदी करायच्या त्यांनी जिजामाता डेअरी फार्मला संपर्क साधा. एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत. धन्यवाद.